नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. फोटो बघून लक्षात आलं असेलच की उपवासाचे आपण ह्याचे बॉल तयार केलेले आहेत, ते उपवासाला चालणारे. तर त्यासाठी मी बटाटा उकडून घेतला आहे, पनीर खिसून घेतलेलं आहे आणि ही दोन पीठं घेतले आहेत. एक साबुदाण्याचं पीठ आहे आणि एक वरीच्या तांदळाचं पीठ आहे. हे दोन्ही मी घरात मिक्सरवर काढलेलं आहे. ह्या 4 मिरच्या घेतल्यात आणि आलं घेतलं आहे. हे आलं आणि मिरचीची पेस्ट आपल्याला लागणार आहे. तर हे झालंच आपले जे आपण पारी तयार करतो ना वरचं कवर बॉलचं, त्यासाठी. तर हे मी खोबरं घेतलं आहे ओलं, ते ह्या खिसणीनं खिसायचं आहे आपल्याला. आणि ह्याच खिसणीनं मी पनीर आणि बटाटा पण खिसून घेतला आहे. बटाटा अजिबात कुस्करून वगैरे घेऊ नका, खिसूनच घ्या. आणि आपण आता मिश्रण तयार करायला घेऊयात. हे 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत मी. बटाटे हे तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही किती प्रमाणात करणार त्या प्रमाणात घेऊ शकता. ह्यात मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली आहे मी. तर ह्यात आता आपण आणि हे पनीर पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे पनीर पण मी टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यात मी वरीच्या तांदळाचं पीठ घालणार आहे. 4 चमचे तर लागतंच लागतं, त्यापेक्षा जास्त लागू शकतं. तर ते कसं असतं, आपण बटाटा कसा शिजवतो ना त्यानुसार असतं. तुम्ही आता बटाटा कसा शिजवणार त्यानुसार ते पिठाचं प्रमाण त्या ह्याचं अवलंबून असतं. तर तुम्हाला 4 चमचे तर प्रत्येकाला लागणारच आहे. त्याच्यापेक्षा आता बघूयात म्हणजे कसं आपण मळताना कसं लागतं ते बघायचं. आणि 2 चमचे मी साबुदाण्याचं पीठ घालून घेतले. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग मीठ घालून घ्यायचं आहे. आणि बटाटा शिजवताना तुम्ही एक काळजी घ्यायची, म्हणजे हे टिप समजू शकता तुम्ही. तर बटाटा आपण शिजवताना म्हणजे कुकरमध्ये शिट्टी वगैरे काढतो पाणी घालून, त्यावेळी ते बटाटे शिजल्यानंतर लगेच त्या पाण्यातून काढून घ्यायचे. कुकर म्हणजे टोपण उघडून ना ते पाण्यातनं काढून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, बटाटा जास्त पाणी पित नाही आणि मऊ होत नाही. आपल्या सारण करताना इथं आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यामुळं काय होते, चवीत पण त्यामुळं फरक पडतो. असं बटाटा पानचट पानचट म्हणजे असं त्याची चवच जाते आणि पानचट लागल्यासारखं होतं. मग त्यामुळे आपले ह्या बॉल्सवर पण चवीला फरक पडणार. तर तसं करायचं. तर आता हे बघा, हे आपलं असं मी मिक्स करून झालेलं आहे. आता मी मीठ घालून घेणार आहे. आणि मीठ घालून घेतल्यानंतर जरासं ते मिश्रण सैल पडतंच, कारण मिठानं पाणी जरा सुटतं, ते सैल पडतं. मग त्यानंतर मी आणि थोडीशी ते जे आपण पावडर तयार करून घेतलं ना वरीचे तांदूळचे आणि साबुदाण्याचं, ते पीठ मी घालून घेणार आहे. आणि हे पीठ चवीनुसार तुम्ही घालायचं आहे, म्हणजे मिरचीची आणि आल्याची पेस्ट वगैरे ना तुम्हाला कितपत तिखट वगैरे आवडते ते सगळं तुम्ही तुमच्यानुसार अंदाजानुसार घालायचं आहे. ह्यासाठी मी कुठलंही इथं मेजरमेंट दिलेलं नाही आहे की इतकं टीस्पून घाला वगैरे असं.
तर हे आता बघा मी पीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला चांगलं म्हणजे ते अशी पुरी त्याची तयार करता यायला पाहिजे, तसं इतपत हे करून घ्यायचं आहे. म्हणजे ते हाताला चिकटलं नसलं पाहिजे असं असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही हे करताना ना तुमच्या लक्षात येतं, काही प्रॉब्लेम नाही. असं म्हणजे आता हे करताना ना हाताला चिकटलं वगैरे नाही आहे बघा, तसं करून घ्यायचं आहे. अगदी मऊ पण नाही ठेवायचं आहे आणि अगदी कोरडं कोरडं पण नाही करायचं आहे. तर आपण हे मध्ये जे स्टफ करणार आहोत ना त्याचं सारण आहे. तर मी जे ओलं खोबरं खिसलं होतं ते आणि पनीर असे मिक्स केले आणि ह्यात मिरची आणि आल्याची पेस्ट पण टाकून घेणार आहे मी. ह्यात आता मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे काजूचे तुकडे घेतलेत आणि बेदाणे बेदाणे आणि काजूचे तुकड्याने छान लागतं. म्हणजे ह्यात तुम्ही चीज तुम्हाला चालत असेल उपवासाला तर चीज पण घालू शकता. मी बेदाणे, काजूचे तुकडे, ओलं खोबरं आणि पनीर असं घालून घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट आणि मी थोडी जिरे पावडर टाकणार आहे. ह्याऐवजी तुम्ही काळ्या मिऱ्याची पूड जरी टाकली तरी चालते. आणि तुम्ही जर कोण कोथिंबीर खात असाल उपवासाला, आमच्या इथं चालत नाही, तर ह्यात तुम्ही तुमच्यात चालत असेल कोथिंबीर तर तुम्ही ह्या सारणामध्ये कोथिंबीर जरी घातली तरी तर त्याची टेस्ट अजून छान लागते. पण आमच्यात चालत नाही कोथिंबीर म्हणून मी घातली नाही आहे. तर मीठ घालून घेतले. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही जिरेपूड घातली आहे, ह्याऐवजी तुम्ही काळे मिरे पूड जरी घातली तरी चालते. मी इथं जिरेपूड घालून घेतली. तर हे आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बॉल तयार करायला घ्यायचे. आणि कसं असतं खिचडी साबुदाणा वडा वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेच ते नको वाटतं आणि साबुदाण्यानं जरा पित्त पण होतं एकेकांना, तर त्यासाठी हा ऑप्शन म्हणजे चांगला आहे. जास्त साबुदाण्याचा वापर नाही आहे यात, तर हा ऑप्शन चांगला आहे आणि मुलांना पण काहीतरी वेगळं होतं, मुलं पण खातात आवडीनं. तर आता आपण बॉल तयार करायला घेऊयात. आणि बॉल करताना एक काळजी घ्यायची की बॉल अगदी म्हणजे घट्ट असा झाला पाहिजे, तो असा पोकळ ठेवायचा नाही, नाहीतर तो तळताना फुटतो. चांगला असं घट्ट आपण दाबून घेऊन असं सारण ना चांगलं हे करायचं आहे आणि कुठेही ओपन ठेवायचं नाही, चांगला हे करून घ्यायचं आहे मळून असं व्यवस्थित म्हणजे ना गोळा करून घ्यायचा. असा जो हे होतं ना, आता बघा तसं दिसते ना, ते अगदी दाबून घ्यायचं आहे. हातानं जरी असं तुम्ही प्रेस करून असं जरी दाबून हे करून मग गोळा केला ना त्याचा तरी चालतो, असं पोकळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर तो वडा फुटतो मग. तर तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी बॉल चांगले व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते हे तयार झाल्यानंतर वरीच्या आणि साबुदाण्याच्या पिठात ना घोळून घ्यायचे आहेत. आणि त्याआधी हे करताना आता आपण एक टेस्ट करणार की आपलं सारण व्यवस्थित झालं आहे काय, ते फुटत तर नाही आहे ना. तर पूर्ण वडे तळायच्या आधी आपल्याला हे करायचं आहे. मी ह्या पिठाचा गोळा घेतला आणि आपण जसा तो गोळा पिठात हे करणार आहे ना पावडरमध्ये साबुदाण्याचे वगैरे, तसा घोळून घेतला आणि मगच तळून बघायचं आहे.
हे बघा, हा आता तो तयार केलेला जो गोळा होता तो असा पावडरमध्ये घोळून घ्यायचा आहे आपल्याला आणि 2 मिनिटं ठेवून मग तळायला घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी तेल कसं करायचं आहे, तेल हे अगदी कडक पण नको आणि अगदी नॉर्मल पण नको आहे आपल्याला. आणि आपल्याला मीडियम साईजवर हे तळायचे आहेत. अगदी लो फ्लेमवर पण नाही आणि हाय फ्लेमवर पण तळायचं नाही आहे. लो किंवा हाय फ्लेमवर ठेवला तुम्ही तर वडे, एक तर हाय फ्लेमवर ठेवला तर वडे तुमचे फुटणार आहेत लगेच, आणि लो फ्लेमवर ठेवला तर ते वडे तेल जास्त पिणार आहेत. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हा गोळा जो टाकला आहे तो अजिबात फुटला नाही आहे, म्हणजे आपलं सारण ते सारण नाही, जे बॅटर आहे ना ह्याचं बॉलचं ते व्यवस्थित झालेलं आहे. आपले वडे आता फुटणार नाहीत. <coughs> तर हे असं तळून बघायचं आहे पूर्ण सगळे वडे म्हणजे तळायच्या आधी. जर हे फुटला तर मग तुम्ही त्यात पीठ वगैरे ॲड करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. हे आता आपलं परफेक्ट झालेलं आहे, ह्यात काही प्रॉब्लेम नाही. आपण आता गोळे तयार करून घेऊयात. तर असे मी गोळे करून घेते आणि जरासं असं म्हणजे हे करून ना पिठात घोळवून ठेवायचेत बाजूला थोड्या वेळ. हे बघा, हे असं चांगलं दाबून भरायचं आहे सारण आणि गोळे करून घ्यायचे आहेत. ती एकच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे व्यवस्थित की ते पोकळ राहिलं नसलं पाहिजे, चांगलं असं म्हणजे घट्ट वगैरे दाबून हे करून घ्यायचं, गोल करून घ्यायचं आणि त्या ओपन कुठनं राहिलं नसलं पाहिजे असं करून घ्यायचं आहे. तर मी असे गोळे करून घेते आणि तळताना तुम्हाला दाखवते. तळताना पण काय करायचं आहे, आपण ज्यावेळी गोळे टाकतो ना तर टाकल्या टाकल्या लगेच आपण झाऱ्यानं वगैरे ना ते हे करून घ्यायचं नाही, हलवून घ्यायचं नाही. थोडा वेळ त्याला द्यायचं आणि थोड्या वेळानंतर मग ते आपण पलटायचे वगैरे आहेत. तसं केलं तर काय होतं, ते त्याचा शेप म्हणजे ते तेलात टाकल्यामुळे ना त्याचं मऊपणा त्याला आलेला असतो आणि तुम्ही जर लगेच झाऱ्यानं वगैरे हलवलं ना तर ते फुटण्याची शक्यता असते. म्हणून थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला ते हलवायचे आहेत. आणि तेल हे तुमचं म्हणजे जास्त कडक पण नको आहे आपल्याला आणि जास्त गार पण नको आहे, हे पण हे लक्षात ठेवायचे. हे जर एवढे टिप्स फॉलो केले ना तुम्ही तर तुमचे वडे अगदी म्हणजे जसे मिळतात ना स्वीट मार्टमध्ये वगैरे तसे तयार होतात. तर आता हे बघा, माझं तेल अगदी गार पण नाही आणि गरम पण नाही आहे. मी घालून घेणार आहे. हळू सोडायचे आहेत आणि अगदी गोल्डन रंगावर ना आपल्याला तळून घ्यायचे आहेत ते. मी चार चार असे करून तळून घेतलेले आहेत. आणि ह्याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी दाखवणार आहे. तुम्ही शेंगदाण्याची पण चटणी करू शकता. तर ह्या इथं मी आता खोबऱ्याची चटणी करून दाखवले.
तर त्यासाठीचं पण साहित्य मी सांगते. हे असे मी आता तेलात टाकून घेतलेत आणि आता ह्या स्टेजला तुम्ही लगेच हलवायचं नाही आहे. मी आता बघा खाली कलर चेंज झाल्यानंतर हलवलेत, टाकल्या टाकल्या तुम्ही हलवायचे नाही आहेत. त्याचा कलर चेंज झाल्यावर जरा ना तुमच्या लक्षात येतं, त्यावेळी मग त्या हलवायचे आहेत आणि जी शिजलेली बाजू नाही आहे ना, म्हणजे तळलेली, ती खाली ठेवायची आहे. असं करायचं, नाहीतर मग तुमचे वडे फुटणार. आता ह्याच्यापेक्षा आपल्याला डार्क कलर आणायचा आहे आणि एकदम क्रिस्पी वगैरे असे छान होतात. आता हे सोडून देते मी तसेच आणि दुसरे तयार करून घेते गोळे. आणि चटणीची मी तुम्हाला मग प्रोसिजर काय आहे ते दाखवते. तर अगदी लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर ह्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं, त्यात एक मिरची घालणार आहे, जास्त तिखट नाही करणार आहे. तर जिरे घातलेत त्यात आणि मीठ आणि साखर एवढंच घालून मी चटणी करून घेणार आहे. चटणी चवीला ही पण चांगली होते. फोडणी वगैरे मी काही दिलेली नाही आहे, म्हणजे जिऱ्याची फोडणी, तूप जिऱ्याची फोडणी दिलेली नाही आहे ह्याला, नुसती तशीच घेतलेली आहे मी खायला. ह्याऐवजी तुम्ही ह्याची पण करू शकता, शेंगदाण्याची पण करू शकता. शेंगदाण्याची पण सेम अशीच शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि त्यात तिखट मीठ घालून ना जिरे घालून मिक्सरवरनं फिरवायचं आहे. हे आता माझे तयार झाले बघा, चांगल्या कलरवर, अशा कलरवर येईपर्यंत तुम्ही तळायचे आहेत, म्हणजे ते क्रिस्पी होतात. ह्याच्यापेक्षा जर फेंट कलर घेतला तर ते मऊ पडणार. तर अशा कलरवर घ्यायचे आहेत. मी तुम्हाला हा वडा फोडून दाखवायचा विसरले. अगदी आतपर्यंत छान लेअर अशी तयार झाली होती आणि जे सारण होतं ना ते अगदी मधोमध व्यवस्थित होतं. तर आता ही आपली चटणी तयार आहे, वडे पण तयार आहेत, ते बॉल्स तयार आहेत. तर आपण प्लेटिंग बघूयात. तर ही चटणी मी तुम्हाला म्हटले तसे फोडणी वगैरे ह्याला काही दिलेली नाही आहे. तर हे मी असं प्लेटमध्ये अरेंज करून घेतलेले आहेत. तर आपले वडे कसे झालेत, सॉरी बॉल्स कसे झालेत हे सांगायला विसरू नका, रेसिपी करून बघायला विसरू नका, काहीतरी नवीन आणि टेस्टी. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you for watching.